नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण वेलची पावडर कसे तयार करतात ते पाहणार आहोत. हे वेलची पावडर आपण लाडूसाठी, लाडू, करंज्या, शंकरपाळ्या, कुठलेही गोडा गोडाचा पदार्थ करताना आपण वेलची पावडर घालतो, तर त्यासाठी हे वेलची पावडर उपयोगी पडतो. वेलची जायफळ पावडर करण्यासाठी मी पंचवीस ग्रॅम वेलची घेतलेली आहे ते आणि एक पाच सहा लवंग घेतलेले आहेत आणि एक जायफळ घेतलेला आहे. आता हे वेलची चांगले फुलेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. वे वेलची जायफळ पावडर करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. आधी वेलची मी भाजून घेते. वेलची चांगले फुलेपर्यंत पंचवीस ग्रॅम वेलची घेतलेले आहे, ते सर्व भाजून घेते. त्यानंतर वेलची भाजून झाल्यावर नंतर आपण एक पाच सहा लवंग घेतले ते आणि जायफळ फोडून त्यामध्ये घालायचं आहे. वेलची चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वेलची चांगले फुललेले आहेत. गॅस बंद करून घेते. आता ह्यामध्ये पाच सहा लवंग आणि जायफळ फोडून घालते. आता हे गार झाल्यावर ह्यामध्ये साखर मिक्स करून आपण मिक्सरमधून एकदम बारीक पावडर करून घेऊया. ते वेलची, जायफळ, लवंगा सर्व भाजून घेतलेले आहेत, ते गार करण्यासाठी ठेवलेले आहे. गार झाल्यावर आपण ह्यामध्ये साखर मिक्स करून मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. वेलची, जायफळ आणि लवंग आपण भाजून ठेवलेले होते, ते गार झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी साखर मिक्स अर्धी वाटी साखर यामध्ये मिक्स करते आणि मिक्स मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून हे एकदम बारीक पावडर फॉर्ममध्ये करून घेते. वेलची जायफळ पावडर तयार झालेला आहे. मिक्सरमधून एकदम पावडर फॉर्ममध्ये करून घेतलेला आहे. ही वेलची जायफळ पावडर आपण लाडू करण्यासाठी, शिरा, हलवा ह्या सर्वांसाठी आपल्याला वापरता येतो. आता दिवाळी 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 सण दिवाळीचे सण जवळ आलेले आहेत आणि आपण सर्व गोडधोड पदार्थ करतो, लाडू, शंकरपाळ्या, करंजी, सर त्या सर्वांमध्ये आपण वेलची पावडर घालतो. तर हे वेलची पावडर मी एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवते. वेलची पावडर तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.